शहरातील शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये ई एन टी विभागाच्या एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. जागतिक देश पातळीवरील तज्ज्ञ वैद्यकीय डॉक्टर या ठिकाणी सहभागी होणार आहेत. कोरोना काळातील दुसऱ्या टप्प्यात म्युकरमायकोसिस या आजाराचे पेशंट वाढले होते. आजही काही रुग्ण उपचारासाठी येत असल्याने यावर संशोधन अभ्यास करण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामुळे अभ्यासात आणि संशोधनामध्ये फायदा होईल अशी माहिती घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे.
आज नाक कान घसा विभागातर्फे म्युकोर मायकॉसिस हा जो आजार आहे आपल्याला कोविड एकोणीसच्या काळामध्ये प्रामुख्यानं बघायला मिळालेला आहे. या आजारा आजारावर एक कार्यशाळा या विभागातर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. साधारणतः दोनशे वीसपर्यंत याच्यासाठी डेलिगेट्स आलेले आहेत. मी ई एन टी विभागाचं खास करून अभिनंदन करतो की त्यांच्या विभागामध्ये मनुष्यबळ कमी असतानाही त्यांनी ही सी एम ईवरची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्यांच्या विभागातर्फे जी रुग्णसेवा देण्यात येते त्याच्यातही त्यांचं काम खूप चांगलं आहे. म्युकोरमायकॉसिस हा आजार आपल्याला माहीत आहे की खूप भयंकर आजार आहे, जो एका फंगल याच्यापासून सुरू होतो आणि कोविडच्या सेकंड वेव्समध्ये हा जास्तीत जास्त बघायला मिळालेला आहे. आजही त्यावरचे काही रुग्ण या ठिकाणी घाटी रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी येतात, काही फॉलोअपसाठी येत आहेत. त्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आमचे डॉक्टर सुनील देशमुख सर असतील, त्यांच्या विभागातील डॉक्टर सोनाली जटाळे असतील किंवा डॉक्टर निकम आहेत, त्यानंतर त्यांचे वसंत पवार आहेत, हे सर्व आणि इतर निवासी डॉक्टर मिळून सर्व यावर उपचार करतात इतर आजारासोबतच. आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व जे औषधी असतील, अँफोटेरिसिन बी या प्रकारचं महागडं औषध आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सध्या घाटी रुग्णालयातर्फे चिठ्ठीमुक्त घाटी हा संकल्प आम्ही सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये कुठलंही इंजेक्शन, गोळ्या, सर्जिकल आयटम आम्ही बाहेरच्या रुग्णांना लिहून देत नाही आणि त्यामध्येच हे अँफोटेरिसिन बी नावाचं जे गोळ्या, इंजेक्शन आहेत तर ते आम्ही या रुग्णांना उपलब्ध करून देत आहोत. अशा सी एम ई घेण्यामागं त्याचा उद्देश असा असतो की आमच्याकडचे जे डॉक्टर असतील, निवासी डॉक्टर असतील, एम बी बी एसचे डॉक्टर आहेत, या सर्वांचं नॉलेज जे आहे अपग्रेडेड असावं. देशातील, जगातील जे इतर महाविद्यालय आहे, वैद्यकीय महाविद्यालय, त्यांच्याशी त्यांनी तुलना करणारं त्यांचं ज्ञान असावं, हा त्यामागचा उद्देश आहे.
हे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजे टर्शरी केअर सेंटर आपण म्हणतो, या ठिकाणी रुग्णसेवेसोबत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमासोबत संशोधनाचंही काम झालं पाहिजे, त्या दृष्टीनं ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. मी परत या, या विभागाचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे.